ईशान्य मुंबई महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दिना पाटिल यांनी विक्रोळी येथील निवडणूक कार्यालयात हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे तसेच महाविकास आघाडीचे प्रमुख नेते, पदाधिकारी व हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी हजारोंच्या संख्येने महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकारांना युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांनी सांगितले की देशात लोकशाही धोक्यात आहे. महाविकास आघाडीसाठी राज्यात वातावरण चांगले असून महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्तीत जास्त जागा येतील. तर संजय दिना पाटिल यांनी दगडफेक झाल्यासंदर्भात विचारले असता त्यांनी सांगितले की विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली असून ते नौटंकी आणि र रडीचा डाव खेळत आहेत. सत्ता त्यांची आहे तर त्यांनी चांगली सुरक्षा घेऊन प्रचाराला जावे. शिवसेना आमदार सुनील राऊत म्हणाले की लोकांना आता परिवर्तन हवे आहे. लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलो आहोत. मोदी आता पंतप्रधान होणार नाही हे आता त्यांना माहीत झाले आहे. तर मुंबई काँग्रेसचे कार्याध्यक्ष चरणजीत सिंग सप्रा म्हणाले की आम्ही सर्व ठिकाणी महाविकास आघाडीसोबत असून पूर्ण ताकदीने त्यांना पाठिंबा देणार आहोत. संजय दिना पाटिल यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यावेळी शिवसेना युवा सेना प्रमुख आमदार Aditya Thackeray, Republican Party of इंडियाच्या राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुंबई अध्यक्षा राखी जाधव, मुंबई काँग्रेस कार्याध्यक्ष चरणजीत सिंग सप्रा, शिवसेना उपनेते सचिन आहिर, माजी महापौर दत्ता दळवी, शिवसेना आमदार सुनील राऊत, रमेश कोरगावकर तसेच विभाग प्रमुख सुरेश पाटील उपस्थित होते.
आपण बघताय का सकाळपासून कुठल्या प्रकारे लोकांचा एवढा उन्हामध्ये पण लोक टिकून होते आणि जो जोश होता तो सुरुवातीला सकाळी होता, तो आतापर्यंत होता आहे आणि वीस तारखेपर्यंत राहील. चांगल्या प्रकारे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी, आप आणि शिवसेना सर्व मित्रपक्ष मिळून चांगल्या प्रकारे इलेक्शनचा प्रचार अगोदरच चालू केलेला आहे. आज फॉर्म भरायला आलो तेव्हा एक वेगळा जोश होता, लोक आशीर्वाद देण्यासाठी आले होते आणि भरभरून आशीर्वाद दिलाय आणि चांगल्या प्रकारे आम्ही जातीवादी शक्तींना बाहेर ठेवायचं काम करू याची खात्री झाली आहे.
अहो, तुम्ही इकडे एकीकडे फॉर्म भरताय, दुसरीकडे तुम्हाला चॅलेंज दिलं जात आहे. तुमच्या विरोधी अ, जे उमेदवार आहेत भाजपचे, एक मे महाराष्ट्र दिनी ते मानखुर्दमध्ये जाणार, जिथे त्यांच्यावर दगडफेक झाली असा त्यांचा आरोप आहे, तिथे जाऊन ते प्रचार रॅली काढणार, कोण अडवतंय अशा प्रकारची एक
कशाला कोण अडवणार आहे? सर्वांना प्रचार करायचा सर्वांना अधिकार आहे आणि सत्ता त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे. चांगलं प्रोटेक्शन घेऊन जावं त्यांनी आणि चांगलं हे करावं. आणि कशाला कोण दगड मारणार आहे? हे सर्व नौटंकीबाजी, रडीचा खेळ आहे. आता त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, आता रडीचा खेळ करतात आहे. काय सर्वांना माहिती आहे वास्तुस्थिती काय, तुम्हालाही माहिती आहे. आणि पोलीस आहे, प्रशासन आहे, आपण का कोणी आहे जे दोषी आहेत त्यांना कारवाई त्यांच्यावर झालीच पाहिजे.
तीन तीन वेळा अशा प्रकारे रॅलीवर हल्ले होतात असं म्हणतात.
आता तुम्हाला त्यांचे नौटंकीबाज नेते, नौटंकीबाज कार्यकर्ते, आता काय चाललंय, आता दुसरं काय राहिलं नाही तर हिंदू मुस्लिम करायचं का, काहीतरी जातीवादी बोलायचं का, हे झालं ते रडाय रडी रडीचा खेळ बंद करा, चांगल्या प्रकारे इलेक्शन लढू अशी माझी आपल्याला आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे.
ओके.
सुनील भाऊ.
संपूर्ण देशामध्ये देशातील जनतेला बदल पाहिजे. एका ईर्षेने, एका उद्दिष्टाने भिन्न विचारांचे पक्ष एकत्र आलेले. सगळ्यांचं उद्दिष्ट एक आहे की लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी हे सगळे पक्ष आम्ही एकत्र आलो आहोत. आम्हा सगळ्यांना खात्री आहे की देशाच्या पंतप्रधानपदी मोदी आता होणार नाही, बसणार नाही, याची खात्री देशाच्या जनतेला.
सर, वायकरांना आता दिलेलं आहे तिकीट, इतका वेळ लागलेला आहे आणि त्या ठिकाणी बघलं कीर्तिकरांना अडचणीचं निर्माण झालेली होती.
या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला अडचण करणारा कुठलाच पक्ष नाही. रवींद्र वायकर असो नाही अन्य कोण असो, या ठिकाणी अमोल कीर्तीकर बहुमताने जिंकेल. या मुंबईमध्ये आम्ही सहाच्या सहा सीट जिंकण्याचे आम्ही प्रयत्नशील आहोत प्रयत्नशील आहोत. त्यामुळे कोणी आम्हाला आव्हान आणि कोणी चॅलेंज आम्हाला देऊ शकत नाही.
महाविकास आघाडीचे उमेदवार एवढ्या उशिरा का घोषित केले जातात?
एक मिनिट चालू आहे, बाईट चालू आहे, बाईट चालू आहे, बाईट चालू आहे.
अजूनही अनेक ठिकाणी उमेदवार महाविकास महायुतीचे उमेदवार अजूनही
महायुती
हां थांब, बाईट चालू आहे, पाच मिनिटं.
घोषित आहेत.
याला कारण असं आहे की ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची ताकद दिसते, सगळे महायुतीचे सगळेच नेते घाबरलेले आहेत आणि त्यांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये आम्ही पस्तीसच्या खाली सीट जिंकणार नाही, पस्तीसच्या खाली नाही, आणि त्यामुळे त्यांना ते घाबरलेले आहेत. उमेदवार त्यांना मिळत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कोणाला जबरदस्तीने कोणाला ईडी सीडी लावून सुद्धा उमेदवार त्यांनी दिलेले.
निश्चित महाविकास आघाडी सर्व ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात आम्ही सर्व एकत्र आहोत. इंडिया गठबंधन एकत्र आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आमचे मित्रपक्ष आहेत त्या त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे नेते जात आहे. मी स्वतः इथे राहणारा माणूस आहे. संजय दिना पाटील हा आमचा जुना मित्र आहे आणि आम्ही पूर्ण रीतीने सहकार्य करणार आहोत.
मात्र असं म्हटलं जात होतं की महाविकास आघाडीमध्ये बिघाडी असल्याने ही ही जी महाविकास आघाडीचे उमेदवार हे यशस्वी होऊ शकत नाही, असा आरोप सत्ताधाऱ्यांकडनं केला जातो.
नाही नाही कुठेही बिघाडी नाही. महाविकास आघाडी एकत्र आहे. महाविकास आघाडी पस्तीसच्या वर सीट जिंकणार आहे. ही जी महायुती आहे ह्यांना लोक फेटाळून पाठवणार आहे.
त्या
आता गेल्या दहा वर्षापासनं भाजपचे या ठिकाणी खासदार होते, काय केलं या परिसराचा? म्हणजे डम्पिंग ग्राउंडचा एवढा मोठा विषय आहे. अगोदर देवनारला होता, आता इथे कांजूर मार्गला आहे. लोकांची कंप्लेन आहे, काहीच केलं नाही. या ठिकाणी हॉस्पिटलची गरज आहे, अनेक हॉस्पिटल निर्माण व्हायचे आहे, ते काही केलं नाही. म्हणजे तुम्ही हेल्थ सर्व्हिसेस बघितल्या नाहीत, तुम्ही डम्पिंग ग्राउंडचा काही बघितलं नाही, तुम्ही रोडची काय परिस्थिती आहे ती बघितली नाही. मग कशासाठी लोक कशासाठी लोक या ठिकाणी तुम्हाला मतं देणार आहेत? या ठिकाणी ईशान्य मुंबईमधून कम्प्लिटली यांना रिजेक्ट करणार आहेत.
आपला अजेंडा काय असेल पुढे जाऊन?
एजेंडा जनसमुदायाचे कामं आहेत या परिसराचे, म्हणजे जे विक्रोली असू द्या, भांडूप, मुलुंड किंवा घाटकोपर ईस्ट असू द्या, शिवाजीनगर असू द्या, जे लोकांचे काम आहे तेच आमचा एजेंडा आहे. आमचा एजेंडा शेवटी हा आहे की जी महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, हा नरेंद्र मोदीच्या शासनात जी परिस्थिती आर्थिक विषमता या ठिकाणी वाढलेली आहे, अमीर अमीर होऊन गेला आहे आणि गरीब जो आहे वो अतिशय गरीब झालेला आहे, ह्याच्या विरोधात ही लढाई. तुम्ही बघितलं की किती लोक या ठिकाणी आले होते आणि आता एक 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 माणूस या ठिकाणी मला एक म्हण सांगून गेलाय की चीनी सामान की और नरेंद्र मोदी के जुबान की गारंटी खत्म हो गई है, ये बात है.
चरण सिंगजी, ज्या पद्धतीने आता संजयजींचा प्रचार तर चालू आहे, मात्र मिहीर कोटेचांच्या रॅलीवर ते म्हणतात दगडफेक झाली आणि मग चॅलेंज दिलं जात आहे, याकडे कसं पाहताय? कुठेतरी प्रचाराचे मुद्दे वेगळे होत चाललेत असं?
काय नाही, खोटारडे आहेत हे भाजपवाले आणि यांची एक पद्धत आहे आर एस एसची, खोटं बोला रेटून बोला. म्हणजे हे खोटं सांगतात, कोणी दगड फेकलं काय केलं, अरे प्रशासन तुमचं आहे, सत्ता तुमची आहे, करा ना कारवाई, कोणी नाही म्हणलं. उगाच.
पाहत असाल, आज संजय भाऊंचा फॉर्म इथे दाखल केलेला आहे. कल्याणमध्ये जाऊन मी दरेकर त्यांचा फॉर्म तिथे जाऊन भरून आलो. महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही महाराष्ट्र हितासाठी लढत आहोत, महाराष्ट्र द्वेष्टांच्या विरुद्ध लढत आहोत. आणि आज देशाचं संविधान जेव्हा धोक्यात आहे, देशाची लोकशाही जेव्हा धोक्यात आहे, ते वाचवण्यासाठी देखील आम्ही आज मैदानात उतरलो आहोत.
ईशान्य मुंबईमधलं जर वातावरण बघितलं, तुम्ही स्वतः रॅलीमध्ये सहभागी झाला होता, कसं वाटतंय?
वातावरण खूप चांगलं आहे. संपूर्ण मुंबईत देखील आपण पाहत असाल, महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा जिंकून येईल आणि म्हणूनच आपण पाहताय भाजपकडून जास्तीत जास्त सभा आणि यंत्रणा इथे लावली जाते.
एकूण ईशान्य मुंबईमध्ये तीन महाविकास आघाडीचे, तीन महायुतीचे असे आमदार आहेत, फिफ्टी फिफ्टी आणि अगदी चुरशीची लढत.
नक्कीच, पण इकडची.